नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. राज्यभरामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. ठाणे रेल्वे स्टेशनवरची ही परिस्थिती आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आपण बघू शकतो समोरच्या दृश्यांमध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला वाटेल एखादा धबधबा इथे आलाय की काय, परंतु ठाणे रेल्वे स्टेशनची ही परिस्थिती आहे. काम बघू शकतो अर्धवट असल्यामुळे पत्रे या परिसरामध्ये नाहीये आणि संपूर्ण पाणी आपण बघू शकतो रेल्वे स्थानकावरती बरसत आहे आणि येथून या पावसातून आपण बघू शकतो ठाणेकरांना, प्रवाशांना जो आहे ते आपली वाट काढावी लागते. अत्यंत धक्कादायक हा प्रकार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे समोरच एस्केलेटर आहे, विद्युत सरकता जिना आहे आणि अचानक जर हे पावसाचं पाणी तेथे गेलं तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाहीये. आणि ही संपूर्ण परिस्थिती आपण जर पाहिली तर प्रवाशांना या कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतोय. राज्यभरामध्ये ठाणे शहरामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे स्टेशन परिसरामध्ये काही भागात आपण जर पाहिलं तर पत्रे अद्याप बसवण्यात आलेले नाहीये आणि याचमुळे जे आहे ते येथून जे येणारे जाणारे प्रवासी आहेत त्यांना या पावसातून वाट काढत जे आहे ते मार्ग काढावा लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे समोरच्या दृश्यामध्ये आपण पाहू शकतो समोरच विद्युत सरकता जिना आहे आणि याच जिन्याचा वापर मोठ्या प्रमाणात रेल्वे प्रवासी करत असतात. हे जर पाणी तिथे गेलं, तिथे जर काही मोठी दुर्घटना घडली तर त्याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्नही जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि आता आपण बघू शकतो या पावसातून मार्ग काढत जे आहे ते सगळे प्रवासी ठाणा रेल्वे स्टेशनवर आपण बघू शकतो प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. छप्पर नाहीये आणि भिजत प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. अत्यंत महत्त्वाचं ठाणे शहरातलं ठिकाण म्हणून ठाणे रेल्वे स्टेशनला ओळखलं जातं. आणि रेल्वे स्टेशन परिसरात आपण बघू शकतो कशा प्रकारे पत्रे नसल्यामुळे भिजत प्रवाशांना जावं लागतं. आणि पाणी आपण जर पाहिलं तर समोरच एस्केलेटर आहेत, ऑटोमॅटिक सरकते जिने आहेत, तिथे जर हे पावसाचं पाणी गेलं तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. आणि अशातच आपण बघू शकतो या पत्रे नसलेल्या परिसरातूनच ठाणेकरांना प्रवास करावा लागतोय, मार्ग काढावा लागतोय, ठाण्यात येणाऱ्या लोकांना इथून जावं लागतंय. आणि आपण बघू शकतो समोरच एस्केलेटर असल्यामुळे तेथेही हे पावसाचं पाणी जाऊ शकतं आणि एखादी दुर्घटना घडू शकते. आणि आपण बघू शकतो अद्यापही पत्रे काही भागामध्ये आपण बघू शकतो बसविण्यात नाही आले, त्यामुळे याचा नाहक त्रास जो आहे तो ठाण्यात येणाऱ्या लोकांना, ठाण्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जे आहे ते सहन करावा लागतोय. आणि ही संपूर्ण परिस्थिती जी आहे ती आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ठाणे रेल्वे स्थानक येथून आपल्या प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि आपण बघू शकतो पावसाचा जोर वाढलेला आहे. राज्यभरामध्ये अवकाळी पाऊस अठ्ठेचाळीस तासात पडणार असं हवामान विभागाने पहिलेच सांगितलं होतं, परंतु आपण बघू शकतो रेल्वे स्टेशन परिसर आहे, रोज लाखो ठाणेकर आसपासच्या परिसरातील नागरिक प्रवास करत असतात, परंतु आपण बघू शकतो ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातील पत्र्यांचं काम जे आहे ते अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. आपल्याला माहिती आहे गेल्या वर्षी प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहाच्या रुंदीकरणाचं काम जे आहे ते रेल्वे विभागाने हाती घेण्यात आलेलं आणि रेल्वे विभागाच्या या भोंगळ कारभाराचा जो आहे तो फटका मोठ्या प्रमाणात रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि याच पावसाच्या पाण्यातून जे आहे ते ठाणेकरांना, येथून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना, रेल्वे प्रवाशांना जे आहे ते प्रवास करावा लागतो. आणि संपूर्ण परिस्थिती आम्ही ठाणे रेल्वे स्टेशन येथून आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. ही महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही आपल्यापर्यंत लाईव्ह जे आहे ते पोहोचवत आहोत. आपण बघू शकतो आता येथून गाड्या ज्या पुढे डाऊन दिशेने बदलापूर, कर्जत, टिटवाळा, कसारा या दिशेने जात आहेत. इथून प्रवासी आपल्याला येताना पाहायला मिळतात. सोबतच अप मार्गावरती प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वरून ही मुंबईच्या दिशेने जाणारी गाडी आपल्याला पाहायला मिळते. आणि इथून जे प्रवासी प्रवास करतायत त्यांना अशाच प्रकारे जे आहे ते पावसातून पत्रे नसलेल्या स्थानकावरून मार्ग काढून जे आहे ते पुढे जावं लागतंय. आणि ही संपूर्ण परिस्थिती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत ही अपडेट पोहोचवत आहोत. खरं तर रेल्वेच्या या कारभारामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाशांना जे आहे ते अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. आणि ही आपण बघू शकतो परिस्थिती आम्ही आपल्यापर्यंत ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. रेल्वे विभागाने काही दिवसांपूर्वी हे पत्र्यांचं डागडुजी करण्याचं काम जे आहे ते हाती घेतलेलं, परंतु हे काम जे आहे ते वेळेत न पूर्ण केल्यामुळे इथून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना जे आहे ते अतोनात हाल सहन करावे लागत आहेत. आणि पुढील दोन दिवस आज आणि उद्या अठ्ठेचाळीस तास राज्यभरात अवकाळी पावसाची शक्यता जी आहे ती हवामान खात्याच्या माध्यमातून देण्यात आली होती. आणि आता आपण बघू शकतो ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात पत्रे नसल्यामुळे हा नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना, ठाण्यातून प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांना, ठाण्यात येणाऱ्या लोकांना जो आहे तो सहन करावा लागतोय. ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातली ही सगळी दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि आपण बघू शकतो वरती छप्पर नाहीये, त्यामुळे भिजत प्रवाशांना येथून प्रवास करावा लागतोय. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहा वरची ही दृश्य आज अचानक अवकाळी पाऊस बरसू लागल्यामुळे अनेक प्रवाशांची, ठाणेकरांची तारंबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि अशातच रेल्वे स्टेशन परिसरातच आपण बघू शकतो इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांवरती ही वेळ आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बाजूलाच आपण जर पाहिलं तर सरकते जिने आपल्याला पाहायला मिळत आहेत. ऑटोमॅटिक ही संपूर्ण यंत्रणा आहे आणि तेथे जर पाणी गेलं तर मोठा तांत्रिक बिघाड होण्याची ही शक्यता जी आहे ती नाकारता येत नाहीये. आणि अशातच आपण बघू शकतो या संपूर्ण परिस्थितीतून रेल्वे प्रवाशांना आणि इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आपला मार्ग काढावा लागतोय, पुढे जावं लागतंय. आणि संपूर्ण परिस्थिती आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ही समस्या जी आहे ती प्रवाशांना उद्भवणारी आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि याच ठिकाणाहून जे आहे ते प्रवाशांना आपला मार्ग काढून पुढे जावं लागतंय. अत्यंत ही महत्त्वाची वेळ आहे. मोठ्या प्रमाणात नोकरदार वर्ग जो आहे तो यावेळी प्रवास करत असतो आणि आपण बघू शकतो छप्पर नसल्यामुळे संपूर्ण पाणी जे आहे ते ते बरसताना आपल्याला पाहायला मिळतं. रेल्वे प्रशासनाच्या या कारभारामुळे जे आहे ते इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. आज दिवसभर अशाच प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती हवामान विभागाच्या माध्यमातून दर्शविण्यात आलेली आहे आणि छप्पर नसलेल्या याच परिसरातून प्रवाशांना मार्ग काढून हळूहळू पुढे जावं लागतं. रेल्वेच्या या कारभाराविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठाणे शहरातली व जिल्ह्यातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट जे आहे ते अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.